दहशतवादी अबू सैफुल्ला हा ठार झालेला आहे. अज्ञातांच्या गोळीबारामध्ये अबू सैफुल्ला ठार झालाय. पाकिस्तानातील सिंध माटली फालकारा या चौकातील ही घटना आहे. या चौकात गोळीबार झाला आणि या गोळीबारामध्ये अबू सैफुल्ला हा ठार झाला. लष्कर ए तोयबा संघटनेचा तो दहशतवादी होता आणि तो ठार झालाय. कोण आहे अबू सैफुल्ला पाहूया. लष्कर ए तोयबाचा दहशतवादी. दोन हजार सहा नागपूर आर एस एस कार्यालयावर हल्ल्याचा प्रयत्न त्यांनी केला होता, त्यातील तो आरोपी आहे. रामपूर सी आर पी एफ कॅम्पवरील हल्ल्यात तो सहभागी होता. दोन हजार पाच I I S C Bengaluru येथे हल्ला करण्यामध्ये त्याचं नाव समोर आलं होतं.